नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बऱ्याच वेळा बऱ्याच पद्धतीचे पेढे बनवतो, खातो सुद्धा. आंब्याचे कधी पेढे बनवलेत का? जर बनवले नसतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. जितके दिसायला सुंदर आहेत ना तितके खायला सुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक आंबा घेतलाय, अगदी हा बदामी आंबा आहे. तुमच्याकडे कोणताही आंबा असेल तो घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला अगदी सोलून घ्यायचं. अशा प्रकारे सोलल्यानंतर त्याचे आपण ना चांगला अगदी फोडी करायचं. आणि हा आंबा ना 200 ग्राम होता, वजनी म्हणाल तर 200 ग्राम होता. अगदी रफली तिथे आपण चांगला फोडी करून घ्यायच्या. सगळे अगदी फोडी अगदी झाल्या की आपण इथे सगळे ना म्हणजे फोडी आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. आणि नंतर काय करायचं, एका मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळं घालायचं. आता हे एकाच वेळी मात्र हे सगळं वाटलं जाईल. छान अशी आपण त्याची पेस्ट म्हणजे किंवा प्युरी करून घ्यायची, कुठेही आंबा सोडायचा नाही. एखादा पॅन गॅसवरती ठेवायचा आणि त्यानंतर जरासं गरम झाला की 1 चमचा घालायचे साजूक तूप घालायचे. तूप थोडंसं वितळायला लागलं तरी त्याच वेळी काय करायचं, आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी असं दूध घालायचे. फक्त अर्धी वाटी दूध घातलं, जरासं गरम झालं की लगेच आपण हे वाटून घेतलेलं मिश्रण आंब्याचं त्यात घालायचं. सगळे अगदी मिक्सरच्या भांड्यात जे काही असेल ते सगळं काढून ह्याच्यामध्ये घालायचं. घातल्यानंतर हे सगळं आपण ना गॅस मंद ठेवून सगळं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ढवळून घ्यायचं. का का जास्त मोठी गॅस असेल तर मात्र तळाला लागू शकतो. अशा प्रकारे ढवळता ढवळता थोडंसं ते आपलं पातळ होऊ लागतं. आणि अशा प्रकारे झालं की नंतर पहा त्याचं अगदी ते दूध त्याच्यामध्ये थोडंसं आटलं गेलं तर तेव्हा आपण त्याच्यामध्ये घालायचं. ह्याच्यामध्ये मी घातले 3 चमचे साखर. साखर अगदी आपल्याला पुरेशी यायची, कारण आंबा माझा अगदी गोड होता म्हणजे म्हणून मी 3च चमचे घातले. आणि हे सगळं घातलं की ती थोडीशी साखर विरघळली गेली, ती जराशी विरघळायला द्यायची, थोडंसं आणखीन चांगलं ढवळून घ्यायचं. अशा प्रकारे ढवळल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालायचे. आता मात्र काय करायचं माहिती आहे का, गॅस आपण करायची बंद, कारण का आपण गॅस अगोदर चालू ठेवली आणि आपण त्याच्यामध्ये जर मिल्क पावडर टाकला तर मात्र तो लागू शकतो म्हणून आणि त्याच्या गाठी पडू शकतात, म्हणून गॅस बंद करून याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायचं 1 वाटी. त्यानंतर इथे मी घेतले डेसिकेटेड खोबरं घेतले 2 मोठे चमचे. तुम्ही हवं असाल जे आपलं आपण खोबरं असतं ते सुद्धा घेतलं तरी चालेल. पुन्हा आता गॅस लावायची आणि नंतर थोडंसं ढवळल्यानंतरच लावायची. आणि नंतर आपण पहा या ठिकाणी ना आता काय करायचं, आपण इथे घातलं मी वेलची पूड, 1 चमचा असा वेलची पूड घातलं आणि आता गॅस लावलेलीच आहे अगदी मंद. आणि पुन्हा इथे मी घातले थोडासा रंग, कारण का आपण जेव्हा मिल्क पावडर घालतो ना तेव्हा तो आंब्याचा रंग थोडासा वेगळा होतो, म्हणून हे पेढे सुंदर दिसावे म्हणून इथे मी रंग वापरलाय, नाही वापरला तरी हरकत नाही. पुन्हा आपण आता सगळं मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचंय आणि काहीच करायचं नसतं, फक्त एवढंच काम असतं. या सगळ्या वस्तू घातल्या ना फक्त ढवळल्यानंतर आपोआप ते मिश्रण अगदी जवळ येऊ लागतं.
आणि ते मिश्रण या पॅनला चांगलं सोडू लागेल. जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं पातळ आहे तर त्या ठिकाणी तुम्ही खोबरं किंवा मिल्क पावडर ह्याची क्वांटिटी थोडीशी वाढवू शकता, पण इथे मला काहीच करावं लागलं नाहीये, अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि पहा अगदी सगळं अगदी सुटू लागलंय. म्हणून आता काय करायचं, गॅस बंद करायची आणि नंतर आपण एका ताटामध्ये काढायचं. आता हे सगळं मिश्रण अगदी बघा पॅनला कुठेही जरासुद्धा लागले नाही, जरासं जरी लागलं असेल तर आपोआप काढून टाकायचं. आता हे सगळं मिश्रण ना 5 मिनिटं आपण थोडंसं थंड व्हायला द्यायचं. जरासं थंड झालं तर मग आपल्याला पेढे करताना ते चटकेही लागणार नाही आणि व्यवस्थित अगदी गोलसुद्धा होईल. तुम्हाला जेवढा आकार हवा असेल, छोटा लहान जितका हवा असेल तितका घ्यायचा आणि अशा प्रकारे गोल आपण अगदी पेढे बनवून घ्यायचे. आता हे पेढे सगळे आपण ना अगोदर करून घेऊया आणि हे केल्यानंतर तुम्हाला मी आणखीनही दाखवते की आपला ते सुंदर दिसावं म्हणून आपण काय करू शकतो. म्हणजे असे नुसते आपण नॉर्मल असे ठेवले तेवढे काही त्याला दिसायला सुंदर वाटत नाही. एखादा पेढा उचलायचा, ताटामध्ये ठेवायचा आणि तुम्ही जी जाळी असते म्हणजे ज्या भजी वगैरे तुम्ही काढतात त्याप्रमाणे ज्या प्रकारची जाळी असेल तर अशा प्रकारे थोडीशी त्याच्यावरती दाबायची, त्याच्यामुळे त्याच्यावरती नक्षी त्याची अगदी मस्त येते. पहा किती सुरेख असे आपला पेढा दिसतोय. आणि अशाच प्रकारे बाकीचे सगळे पेढे आपण करूनही घ्यायचे. पण तुम्हाला आणखीन एक मी पद्धत दुसरी दाखवते. अशा प्रकारे अंगठ्याने थोडंसं दाबून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट किंवा पिस्ता काही ठेवू शकता. मी इथे पिस्ता 2-3 ठेवले तुम्हाला दाखवण्यासाठी, पण बाकीचे मी त्याचप्रमाणे करणार आहे. तुम्हाला जे आवडतं त्याप्रमाणे करा, जे तुम्हाला सोपं जातं तेही सोपं आहे आणि हेही सोपं आहे, जे तुम्हाला वाटतं ते करू शकता. पहा आपण पेढे सगळे करून घेतले आहेत. दिसायला किती सुरेख आणि सुंदर दिसत आहे, तितके खायला सुद्धा अगदी अप्रतिम लागतात. अगदी सोप्या प्रमाणे आपण बनतंय, काही जास्त आपल्याला लागतही नाही त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारचे तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि त्याचबरोबर चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.